तर आपण बेस्टच्या संपाची खिल्ली उडवलेली नाही, हा विषय न्यायालयात आहे याचं भान ठेवलं पाहिजे. मुख्यमंत्री आणि Uddhav Thackeray तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करतायत, अशा वेळेस.
आपल्यासोबत शिवसेनेचे खासदार, शिवसेना नेते आणि ठाकरे या चित्रपटाचे निर्माते संजय राऊत आपल्यासोबत आहेत. राऊत साहेब, पत्रकार परिषद तुम्हाला प्रश्न विचारला बेस्टच्या संपाविषयी. बाळासाहेब ठाकरे असते तर संपावरती तोडगा निघाला असता का? उद्धवजींनी दोन बैठका केल्या, तुम्ही भडकलात, संजय राऊत का भडकले तिकडे?
मी अजिबात भडकलो नाही. मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे की हे व्यासपीठ नाही हा प्रश्न विचारण्याचं. बाहेर येऊन आम्ही बोललो ना सगळ्यांशी. मुळात हा प्रश्न आता न्यायालयाच्या अखत्यारीमध्ये, न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे, त्याचं भान ठेवलं पाहिजे.
सचिन खेडेकरांचा आवाज बदलण्याविषयी सचिन खेडेकरांचा आवाज बदलण्याविषयी काही चाललंय?
नाही, सचिन खेडेकरांनी सुद्धा उत्तम डबिंग केलं आहे. सचिन खेडेकर हे कसलेले नट आहेत आणि त्याने सुद्धा ते डबिंगमध्ये आत्मा ओतलेला आहे. पण संपूर्ण डबिंग अद्याप झालेलं नाही. जे तुम्ही सचिन खेडेकरांचं पाहिलं ते तो जो ट्रेलर होता तेवढा पुरतं डबिंग ते मर्यादित होतं.
तुमचाच Uddhav Thackeray जे आहेत ते या संपाच्या विषयावरती सातत्यानं जे आहेत ते काम करतायत, चर्चा घडवून विषयावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत. फक्त तो प्रश्न विचारण्याची जागा चुकली असं संजय राऊत यांनी जे आहे ते स्पष्टपणे म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष बोढारे सोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.